नमस्कार मित्रांनो, माझं नाव विकी भिसे आणि स्वागत करतो तुमचं नवीन यूट्यूब चॅनलमध्ये आणि नवीन यूट्यूब चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांचा फोन झाला आणि मित्रांनी सांगितलं की उद्या ट्रेकला जाऊया. ठिकाण काय अजून निश्चित नाही. मी पण लगेच होकार कळवला, कारण बरेच दिवस झाले मी पण कुठला ट्रेक केला नाही. तर आता मित्र म्हणल्यानंतर तुम्हाला माहितीच आहे. तर बघू कोण कोण येतंय आणि कोण कोण धक्का देतंय. काल म्हणल्याप्रमाणे आपल्याला वासोट्याला जायचं ठरलंय, पण मी तुम्हाला कालच म्हणलेलं की जोपर्यंत ट्रेकची वेळ येत नाही तोपर्यंत सांगू शकत नाही की आपल्यासोबत कोण असणार आणि कोण नसणार. तर पद्धतशीर आम्हाला दोन जणांनी आमचा कार्यक्रम केला. आता आम्ही दोघ जण चाललोय. हा माझा एकदम जवळचा मित्र आहे पांडुरंग म्हणून, आणि दुपारचे चार वाजलेले आहेत आणि आता आम्ही तसंच वासोट्यासाठी निघालोय. तर बघूया काय होतंय काय. तर संध्याकाळचे सात वाजलेत आणि तब्बल तीन तासाच्या प्रवासानंतर आम्ही इथं बामनोली इथं पोहोचलोय. मागं मातोश्री कॅम्पिंग बामनोली इथं आम्ही राहतोय. एकदम सुंदर सोय आहे आणि जेवणाची, सकाळी नाश्त्याची आणि परत त्यांच्यासोबतच ट्रेकला जायची, बोटिंग वगैरे त्यांचंच आहे. तर साताऱ्यातून इकडे यायला दोन तास गेले आणि त्या दोन तासात येताना मोठ्या प्रमाणात मोठं जंगल आहे, त्यामुळं तुम्ही पण निघत जर असाल तर मुक्कामीच या, कारण एका दिवसात ट्रेक होईल असा हा ट्रेक नाही. तर मी तुम्हाला दाखवतोच आजूबाजूचं वातावरण, एकदम सुंदर व्ह्यू आहे, बोटिंग वगैरे. आणि संध्याकाळची वेळ आहे, संध्याकाळच्या वेळेत येणं शक्यतो टाळा, कारण मोठ्या प्रमाणात जंगल वगैरे आहे इथं.
रात्रीचे अकरा वाजून वीस मिनिटं झालीत आणि आम्ही कॅम्पिंगचं जेवण आटपून आता शेकोटी करून बसलेलो आहे. उद्या सकाळी साडेसातला इथून निघायचे आणि वासोट्याच्या पायथ्याला पोहोचायचं, तर त्यासाठी लवकर झोपलं पाहिजे. आता आमची झोपायचीच तयारी झाली, तर आता भेटूया आपण उद्या सकाळी. सुप्रभात भावांनो, सकाळचे आठ वाजलेले आहेत आणि तसं लवकरच निघायचं होतं, पण अठ्ठावीस जणांचा ग्रुप आहे, थोडा उशीरच झालाय. आता बोट बोलवली, नाश्ता वगैरे करून आता आम्ही निघतोय. प्रवास कसा आहे काय अजून मला माहित नाही, पण मजा नक्की येणार आहे. आणि हा नवा अनुभव घेण्यासाठी मी तुमच्या सोबत आहे, तर बघूया आपण काय होतंय. एक तास पंधरा मिनिटं बोटिंग प्रवास झाल्यानंतर आता आम्ही वासोट्याच्या पायथ्याशी आलेलो आहे. तर सुरुवातच एवढी घनदाट झाली, आता पुढे बघू काय. चला, तुम्ही किती वर्ष?
मी झाले अं, दहा पंधरा वर्ष मी हे करतोय बोटीचं. हा, बोट चालवतो. काय जास्त धंदा नसतो, शनिवारावर असतो. मधल्या गॅपला क- एक चार लहान बोटी येतात, चार पाच अशा येतात. शनिवारावर तेवढा असतो धंदा. आता बोटी आमच्या इथं बामणोलीत शंभर सव्वाशे बोट आहे. राऊंड फिरेल तेव्हा नंबर येतो.
इतर वेळात तुरळक गर्दी असते का वीकेंड सोडून?
आणि इतर वेळात तुरळक गर्दी असते.
चार पाच महिने राहते ना, चार पाच महिने राहते. हो.
हो.
पायथ्यापासून थोडं अर्धा किलोमीटर पुढं आल्यानंतर हनुमानाची एक छोटीशी मूर्ती तिथं आपल्याला दिसते. ट्रेकला येणार जाणारी लोक किंवा पर्यटक आहेत ती तिथं थांबून दर्शन वगैरे घेऊन मग पुढे जातात. इथं गळालेल्या घामाचं कसलंच कौतुक नाही मित्रांनो, कारण गडावर चढलेली प्रत्येक पायरी ही आपल्याला आपल्या पूर्वजांकडे घेऊन जाते आणि तुम्ही काहीही केलं तरी त्यांचा उपकार आपण फेडू शकत नाही.
हा, सध्या आम्ही वासोटा किल्ल्याच्या ट्रेकवरती आहे आणि इथली खास बात जर बोलायची जर झालीच तर इथलं पर्यावरणाचं संवर्धन आणि वनाचं संवर्धन कसं करतात. जेव्हा तुम्ही गडाच्या पायथ्याशी आहे त्यावेळेस तुमची पूर्ण चेकिंग केली जाते. त्यावेळेस तुमच्याकडे किती प्लास्टिकच्या बॉटल आहेत, प्लास्टिकच्या पिशव्या किती आहेत ते काउंट केलं जातं आणि काउंट झाल्यानंतर ना पाचशे रुपयाचं डिपॉझिट घेतलं जातं. आणि जाताना त्या बॉटल्स असतील, प्लास्टिकच्या पिशवी असतील, त्यांचं काउंटिंग त्यांना परत करून दाखवायचं. काउंटिंग जर बरोबर आलं तर तुमचे पाचशे रुपये परत. तर एक जरी प्लास्टिकची बॉटल किंवा एक जरी प्लास्टिकची पिशवी जर तुमच्याकडे नसेल, कमी असेल तर ते पाचशे रुपयाचं डिपॉझिट तुमचं जप्त. त्याच्यामुळं जर तुम्ही इथे ट्रेक करा, तुम्हाला एकही प्लास्टिकची बॉटल दिसणार नाही, एकही प्लास्टिकची पिशवी इथं दिसणार नाही. आणि आतापर्यंतचा जो आम्ही किल्ल्याचा जे आम्ही ट्रेक करतो किल्ल्याचे, सगळ्यात स्वच्छ हा वासोट्याचा ट्रेक आम्हाला दिसला.
छत्रपती शिवाजी महाराज के छत्रपती संभाजी महाराज के जय भवानी, हर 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 हर.
जय! जय! जय शिवाजी! महादेव! महादेव!
मला जर कोणी विचारलं की तुझा आवडता कवी कोण, तर मी नामदेव ढसाळ असं सांगतो, कारण आयुष्याबद्दलचं त्यांचं तत्वज्ञान मला फार आवडतं आणि त्यांच्या कविता पण. त्यांच्या आवडणाऱ्या कवितांपैकी ही एक जी मला फार आवडते, आयुष्याची पैरणी. आयुष्य पैरणीसारखं खुंटीला टांगता आलं असतं तर किती बरं झालं असतं. जमीन मोजत आलो पावलांनी तरीही जगल्यासारखं वाटत नाही. जन्म एकदाच मिळतो माणसाला, नसत्या गोष्टीत वाया जाईल. चुकून आला एखादा या हमरस्त्यानं तर त्यालाही सांग बाबा, मरण्या अगोदर जगून घे. मित्रांनो, बजेट नसेल तर मित्रांच्या उदाऱ्या करा, कर्जाचा एखादा हप्ता चुकवा, पण फिरा. तर नऊ वाजून पंचावन्न मिनिटांनी आम्ही गड चढायला सुरुवात केली मित्रांनो, आणि आत्ता बरोबर अकरा वाजून सतरा मिनिटं झालेले आहेत. म्हणजे जवळपास दीड तास तुम्ही जर सलग चालत राहिला तर दीड तास तुम्हाला वेळ लागतो वर यायला गडावर. तर आता आम्ही गडावर आलेलो आहे आणि एकदम सुंदर असा नजारा तुम्हाला बघायला मिळेल. गडावर प्रवेश केल्यानंतर आपल्याला समोरच जे मंदिर दिसतंय ते श्री हनुमानाचं. तिथून पुढे आलो की आपण कोयना जलाशयाचा एक देखणा नजारा आपण पाहू शकतो. मित्रांनो, गडाच्या समोरच्याच बाजूला म्हणजेच श्री हनुमान मंदिरासमोरच्या बाजूने थेट पुढे आलो की आपल्याला पडझड झालेल्या अवस्थेतली वास्तू दिसते. असं म्हणलं जातं की पूर्वी या ठिकाणी कैद्यांना कैद केलं जात होतं. त्याच्याच बाजूला आपण श्री महादेवाचं छोटंसं मंदिर पाहू शकतो.
गडावर आलो की समोर दिसतं ते हनुमानाचं मंदिर. त्याच्याच थोडं पुढे गेलं की पडझड झालेली वास्तू, ज्यात कैद्यांना कैद केलं जायचं. त्यालाच लागून असलेलं महादेवाचं मंदिर आणि समोर जाऊन उभं राहिलं की समोर दिसतो तो नागेश्वराचा सुळका. अशी या किल्ल्याची रचना. त्यानंतर गडाच्या दुसऱ्या बाजूला म्हणजेच गडाच्या दक्षिण बाजूला गेल्यानंतर आपल्याला चुन्याचा घाणा दिसतो, ज्याचा उपयोग गडकिल्ले बांधण्यासाठी केला जायचा. गडावर दोन पाण्याचे टाके आहेत, ज्याचा उपयोग पिण्याच्या पाण्यासाठी सुद्धा केला जातो. किल्ल्याच्या दक्षिण बाजूनं सरळ चालत गेल्यानंतर आपण थेट बाबू कड्यावर जाऊन पोहोचतो. म्हणजेच याला आपण सह्याद्रीतला इको पॉइंट सुद्धा म्हणू शकतो, कारण
छत्रपती संभाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की.
तुम्ही जर वासोटा किल्ल्याचा ट्रेक करायचं नियोजन करत असाल तर मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो की चांगले शूज तुम्ही वापरले पाहिजेत, कारण आत्ता उतरताना दोघं तिघं घसरलेत आणि सुदैवानं त्यांना जास्त इजा झाली नाही. पण मी तुम्हाला सजेस्ट करेन, जर तुम्हाला वासोटा किल्ला करायचा असेल तर तुम्ही चांगले शूज वापरले पाहिजे.
नमस्कार मित्रांनो, तर वासोटा ते बामनोली पुन्हा एकदा दीड तासाचा प्रवास करून आता आम्ही परतीच्या मार्गावर आहे. तर अं, खूप सुंदर ट्रेक झाला आणि प्रत्येकानं हा ट्रेक एकदा तरी केलाच पाहिजे असा ट्रेक आहे. आणि सांगितल्याप्रमाणे सेफ्टी तितकीच गरजेची आहे. आपल्या यूट्यूब चॅनलवरचा हा पहिलाच व्हिडिओ आहे आणि गडकिल्ल्यांबद्दलची माहिती लोका लोकांपर्यंत पोहोचवणं हा त्याच्यामागचा हेतू आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आपला कमेंट बॉक्स चोवीस तास चालूच असतोय, काय चुकलं तरी पण सांगा. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय शिवराय.